नमस्कार, माझे नाव शौर्य विकास भिके. मी आता तिसरीत शिकत आहे. आज मी तुम्हाला आईवडिलांच्या विषयी एक कविता सादर करून दाखवणार आहे. पहिले आईच्या विषयी कविता सादर करून दाखवणार आहे. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. तळकत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्या साथी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुझा उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटसे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. आता बाबांच्या विषयी. चंदा ने पूछा है तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा. धन्यवाद.